भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका वेळापत्रक जाहीर. हे सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या महिन्यामध्ये आणि कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यामध्ये साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. तिथे दोन कसोटी, तीन वनडे आणि पाच T20 सामन्याची ही मोठी मालिका खेळवली जाणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. सर्वात प्रथम दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर कसोटी सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला कसोटी सामना 14 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर या दरम्यान दिल्लीमध्ये खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर गुवाहाटीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर ही दोन कसोटी सामन्याची मालिका संपल्यानंतर तीन वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वनडे सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना 30 नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 3 डिसेंबरला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 6 डिसेंबरला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही तीन वनडे संपल्यानंतर पाच T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया पाच T20 सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला T20 सामना 9 डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वनडे सामना 11 डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. सामना 14 डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 17 डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि पाचवा T20 सामना 19 डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.